आमदार गोपीचंद पडळकर यांच्या टीकेला Sharad Pawar गटानं चोख उत्तर दिलेलं आहे. पडळकर म्हणजे राजकारणातली विकृती आहे असं प्रशांत जगताप यांनी म्हटलंय. पडळकरांसारखी पाळीव माणसं भाजपनं पैशानं विकत घेतली आहेत. सरपंच पदावर निवडून येण्याची सुद्धा त्यांची लायकी नाहीये, पात्रता नाहीये असं जगताप यांनी म्हटलेलं आहे. तर पडळकरांची Sharad पवारांवर नाव न घेता त्यांनी टीका केली होती आणि यावर प्रत्युत्तरादाखल नवरा ब्राह्मण, सासू ख्रिश्चन, बाप मराठा हे पक्क कॉकटेल घर आहे असं पडळकर यांनी म्हटलं होतं. तर पडळकरांच्या या वक्तव्यासंदर्भात आता जगताप यांनी सडकून टीका केलेली आहे, त्यांना चोख उत्तर दिलंय.
सरपंचपदी सुद्धा निवडून येण्याची ज्यांची लायकी किंवा पात्रता नाही, असे एकूणच राजकारणातली विकृती असणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे गोपीचंद पडळकर यांनी आज पुण्यात येऊन पुन्हा एकदा आदरणीय पवार साहेब आणि त्यांच्या कुटुंबियांवर विकृत भाषेमध्ये टीका करण्याचा प्रयत्न केला. मला पुन्हा पुन्हा एकदा या ठिकाणी राज्यातल्या जनतेला सांगायचंय की भाजपने अशी पाळीव माणसं पैशानी पदानी या ठिकाणी कायमस्वरूपी आपल्या गोठ्यात आपल्या प्रवेशद्वारात बांधून ठेवली होती, जी कायम विरोधी पक्षाच्या नेत्यांवर या ठिकाणी भुंकत असतात, त्याच्यापैकीच गोपीचंद पडळकर आहे. मला या निमित्तानं त्यांना सांगायचंय की पवार साहेबांच्या आणि तुमच्यामध्ये निश्चित फरक आहे, कारण की तुम्ही एखाद्या मंगळसूत्र प्रकरणामध्ये, मंगळसूत्र चोरीच्या प्रकरणामध्ये हातामध्ये बेड्या घालून तुम्हाला पोलिसांनी अटक केलेली होती. तेवढी लायकी किंवा पात्रता कुठल्याही राजकारण्यांनी किंवा अलीकडच्या काळातल्या कुठल्या आमदारांनी गाजवलेली नाही. त्याच्यामुळं आपलं एकूणच मागचा इतिहास लक्षात घेऊन इथून पुढे तुम्ही निदान टीका करताना तारतम्य बाळगा.